रायगड सम्राट ठरलेले रायगड सम्राट रेतीच्या सेवेसाठी सदैव पुढे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक शेती विषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूज ला सबस्क्राईब करा नमस्कार मी आरती नाईक महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती पनवेल शाखेचे मी कार्यकर्ते आहे दोन तीन दिवसांपूर्वी आपल्यातल्या अनेकांनी कांचन सुतार यांच्या घरी चमत्कार आणि पाहण्यासाठी अलोट गर्दी अशा आशयाचा मथळा असलेली असंच मथळा असलेली बातमी वर्तमानपत्रामध्ये वाचलेली असणार त्याचे व्हिडिओज आणि त्याचे काही फोटोज असं बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या कार्यकर्त्यांपर्यंत ते पोहोचले सुद्धा त्या घटनास्थळावरची सुद्धा पाहणी केलेली किंवा त्याचं जे व्हिडिओ शूटिंग आहे ते आपल्याकडे उपलब्ध आहे हे सगळं घेऊन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती पनवेल शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी अर्ज घेऊन गेलेली होती आणि तशा आशयाचं पत्र सुद्धा आपण दिलेलं आहे कारण कुठल्याही प्रकारच्या चमत्काराचा दावा करणं आणि त्याचा प्रचार आणि प्रसार करणं हा जादूटोणा विरोधी कायद्याच्या अंतर्गत गुन्हा येतो आणि हा गुन्हा दाखल करावा योग्य ती कारवाई करावी अशा आशयाचं पत्र आपण पोलिसांना दिलेलं आहे आणि अर्थात त्याच्या संदर्भाने पाठपुरावा सुद्धा कार्यकर्त्यांकडनं सुरु आहे आ, या संदर्भातली आपली भूमिका अशीच राहिलेली आहे की प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या श्रद्धा बाळगण्याचा अधिकार संविधानानं दिलेला आहे कालच आपण संविधान स्वीकृती दिन मोठ्या प्रमाणामध्ये साजरा सुद्धा केला सो इथं प्रत्येकाला आपल्या उपासनेचं स्वातंत्र्य आहे पण अंधश्रद्धेचा प्रचार आणि प्रसार करण्याचं मात्र आ, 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 विचार करताना तो गुन्हा आहे हेची सुद्धा आपल्याला माहिती असायला हवी हे या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगायचं आहे हे सगळं सांगताना एक महत्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगू इच्छितेल आमच्यापर्यंत अनेक प्रकारचे व्हिडिओज येत आहेत जे जी कात्रणे येत आहेत ती कात्रणं आणि व्हिडिओज आपण पोलीस स्टेशनमध्ये सादर केलेली आहेत पोलिसांना सुद्धा ती दिलेली आहेत पण जे काही फोन कॉल झाले त्याची एक अतिशय महत्वाची गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करावीशी वाटते की आम्ही सुद्धा स्वामी समर्थांचे भक्त हो, आहोत आणि अशा प्रकारचा चमत्कार घडतो यावर आमचा विश्वास नाही हे सगळं खोटं आहे ही लबाडी आहे आणि या संदर्भात अंधश्रद्धा निर्मूलन समितीने योग्य ती कारवाई करावी असे सांगणारे फोन कॉल्स आम्हाला आहेत मला हे जे खूप महत्वाचं वाटतं जे कोणी चमत्काराचा दावा करत आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या माहितीसाठी सुद्धा आहे की अशा प्रकारचे चमत्कार सिद्ध करून दाखवण्याचं आवाहन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं त्यांनी स्वीकारण्याची तयारी आहे का हे पाहून घ्यावं आपण एकवीस लाखाचं आवाहन देतो ज्या चमत्काराचा दावा आपण करतो हो, आहोत तो सिद्ध करून दाखवावा या व्हिडिओच्या माध्यमातून मी अनेक आपल्या इथल्या नागरिकांना हे सांगू इच्छिते की प्रत्येक घडणाऱ्या घटनेमागे काहीतरी कार्यकारण भाव असतो तो तपासून पाहता येतो त्यामुळे अशा प्रकारच्या भुलतापांना किंवा अशा प्रकारच्या दाव्यांना आपण बळी पडू नये आणि आपला वैज्ञानिक दृष्टिकोन डोळेच श्रद्धा असलेला दृष्टिकोन जरूर जपावा अशी विनंती आहे